जत्रेला मिळते, जत्रेला.
आमच्या इकडे नाही भेटत.
तुमच्या इकडे नाही?
हो ना? गरम होत.
तू फोडून पण सांगू शकतेस अंकिता.
हा, तू फोडून सांग.
फोडलं तर वाटच लागली मग.
एक अ, पक्षी असतो माहितीये जो अ, द- लाकडामध्ये हे करतो, त्या पक्षाला काय म्हणतात?
सतूर पक्षी.
हा, त्याच्यातलं पहिलं काय म्हटलंस तू? कसला पक्षी?
सतूर.
हा, चल सतूर. आणि केस कशाने विंचरतो?
कांगव्याने.
त्याला अजून काय म्हणतात?
उवा काढायला वापरते ते जोरात.
फणी फणी.
बस, त्याच्या आधीचा आधीचा शब्द काय होता पक्षी कुठचा जो?
सुतार पक्षी.
हा, तर पक्षी सोड, पहिला शब्द काय?
सुतार.
हा, तेवढंच तेवढंच म्हण. आणि पुढे काय म्हणणार?
फणी.
फणी. सुतार.
फणस का?
सुतार. ते शब्द जोड, ते शब्द जोड. बरोबर बोललास, ते शब्द जोड. आता पहिला काय, कुठचा पक्षी?
सुतार.
हा.
फणी.
हा, बस.
सुतार फणी.
हा, सुतारफणी माहित नाही.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.